Kolhapur विमानतळ विस्तारीकरणामुळे तामगावला जोडणारा रस्ता जिल्हा प्रशासनानं अचानक बंद केलाय. त्यामुळं तामगावमधील ग्रामस्थ आक्रमक झालेत. या प्रश्नावर शुक्रवारी रात्री तामगावची ग्रामसभा झाली. आमचा रस्त्याचा प्रश्न सुटला नाही तर आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीवर बहिष्कार टाकणार असा निर्धार तामगाव ग्रामस्थांनी व्यक्त केला. विमानतळ प्रशासनानं पर्यायी रस्त्याची सोय न करताच जुन्या रस्त्यावर भिंत बांधून रस्ता बंद केलाय. प्रशासनाचा हा निर्णय हुकुमशाही पद्धतीचा असल्याचा आरोप तामगाव ग्रामस्थांनी केलाय. रस्ता बंद झाल्यामुळे तामगावातील नागरिकांना तब्बल आठ ते नऊ किलोमीटरचा वळसा घालून जावं लागतं. वारंवार निवेदन देऊनही जिल्हा प्रशासनानं दखल घेतली नसल्यानं तामगाव ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी आहे. शुक्रवारी रात्री तामगावची ग्रामसभा झाली. या बैठकीला गावातील प्रमुख नेते, तरुण कार्यकर्ते आणि महिला उपस्थित होत्या. आमच्या जमिनी घेऊन विमानतळ उभारलं आणि आता आमचाच हक्काचा रस्ता हिरावून घेतला जातोय, हे खपवून घेतलं जाणार नाही अशा तीव्र भावना ग्रामस्थांनी व्यक्त केल्या. रस्ता नाही तर मतदान करणार नाही असा पवित्रा तामगाववासियांनी घेतला असून तसा ठराव शुक्रवारच्या ग्रामसभेत मंजूर करण्यात आला. यावेळी महेश पिंपळे, हेमंत पाटील, राजेंद्र पावंडे, माणिक जोंधळेकर, विश्वास तरटे, विक्रम ढाले, कृष्णात जोंधळेकर यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.